नमस्कार, नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. नवीन वर्षाची सुरुवात गोड खाऊन करायचं म्हणजे पूर्ण वर्ष अगदी गोड गोड जातं. Vandana's kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी तुम्हाला बनवून दाखवणार पारंपरिक पद्धतीचा पौष्टिक, चवदार, मऊसूद, कमी वेळेत मोजक्या साहित्यात बनणारा कणकेचा किंवा गव्हाच्या पिठाचा शिरा. त्यासाठी आपल्याला लागेल एक वाटी गूळ आणि एक वाटी कणिक. गॅसची फ्लेम मिडियम ठेवून पॅनमध्ये किंवा पातेल्यात एक वाटी आपण कणिक घेतलंय, त्यासाठी दोन वाटी पाणी लागेल. एक वाटी गूळ बारीक चिरून घेतलाय, तो पाण्यात घालायचा. मीडियम फ्लेमवर गूळ आपण वितळून घेऊया. गूळ वितळायला चार ते पाच मिनिटं लागतील. मी इथे केमिकल नसलेला नैसर्गिक गूळ वापरलेला आहे. तुम्ही बघू शकता गूळ पूर्णपणे वितळला आणि पाण्याला उकळही फुटला आहे. गॅस बंद करायचा. शिरा आपण कढईत बनवणार आहोत. मीडियम फ्लेमवर कढईत एक वाटी गव्हाच्या पिठासाठी एक वाटी साजूक तूप घेतलंय. तुम्ही पाऊण वाटी साजूक तूप घेतलं तरी चालेल. तूप गरम झाल्यावर त्यात आता आपण आपल्या आवडीचे ड्रायफ्रूट्स तळून घेऊया. मी इथे दोन चमचे काजूचे तुकडे, दोन चमचे बदामाचे काप, दोन चमचे पिस्त्याचे काप घेतले आहेत. स्लो टू मीडियम फ्लेमवर हलक्या सोनेरी रंगावर ड्रायफ्रूट्स तळून प्लेटमध्ये काढून घेऊया. ड्रायफ्रूट्स तुपावर तळून घेतल्याने शिऱ्याची चव आणखी वाढते. सर्व ड्रायफ्रूट्स तळून मी प्लेटमध्ये काढून घेतले. गॅसची फ्लेम स्लो करून गरम तुपात एक वाटी कणिक घालायचं. स्लो टू मीडियम फ्लेमवर कणिक आपण तुपावर भाजून घेऊया. सतत हलवत चार ते पाच मिनिटांपर्यंत हलक्या सोनेरी रंगावर सुगंध येईस्तोवर आपण कणिक भाजून घेऊया. पाच मिनिटं होत आली, पिठाचा रंग बदलला आणि सुगंधही पसरला आहे. गॅसची फ्लेम स्लो करून तयार केलेलं गुळाचं गरम पाणी थोडं थोडं करून पिठात ओतून एकजीव करून घेऊया. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची, नाहीतर शिऱ्यातलं तूप पूर्ण वर येईल. इथे मी एक वाटी कणिकसाठी एक वाटी गूळ आणि दोन वाटी पाणी घेतलंय. हेच प्रमाण तुम्ही पण घ्या, म्हणजे शिरा परफेक्ट होईल. थोडं थोडं करून गरम गुळाचं पाणी मी पिठात ओतून शिरा व्यवस्थित मिक्स करून घेतला आहे. गॅसची फ्लेम स्लो ठेवून दोन मिनिटांपर्यंत शिरा छान एकजीव करून घेऊया. तुम्ही बघू शकता शिऱ्यातलं पूर्ण पाणी आटलं आणि शिऱ्याची क्वांटिटी डबल झाली आहे. आता त्यात घालून घेऊया तळलेले ड्रायफ्रूट्स. अर्धा टीस्पून वेलची पूड घालून घेऊया. शिऱ्यात ड्रायफ्रूट्स आणि वेलची पूड चांगल्या प्रकारे एकजीव करून घेऊया. अर्ध्या मिनिटापर्यंत शिऱ्यात ड्रायफ्रूट्स आणि वेलची पूड मी चांगल्या प्रकारे मिक्स करून घेतले. आता झाकण लावून स्लो फ्लेमवर दोन मिनिटांपर्यंत शिरा आपण शिजवून घेऊया. दोन मिनिटं होत आली, शिरा वाफेवर छान शिजला आहे. तुम्ही बघू शकता साईडने शिऱ्याला तूपही सुटले. शिरा परत एकदा खालीवर करून चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊया. शिरा व्यवस्थित परतून घेतला. आता गॅसची फ्लेम बंद करायची. कमी वेळेत घरच्या साहित्यात बिना साखर बिना दूध वापरता पौष्टिक, चवदार, जराही चिकट न होणारा कणकेचा किंवा गव्हाच्या पिठाचा शिरा तुम्हाला कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा. Vandana's kitchenला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.